या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन.
राज्यातील महापालिका मुंबई वगळून आगामी निवडणुकांसाठी आरक्षित जागांची संख्या निश्चित करणे आणि त्या जागांचे संबंधित प्रभागामध्ये वाटप करण्याबाबतचा आदेश राज्य निवडणूक आयोगाने नुकताच काढला होता. त्यानंतर आता या महापालिकांच्या आरक्षण सोडतीचे वेळापत्रकही आयोगाकडून जाहीर करण्यात आले आहेत. राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यांनी मुंबई वगळून उर्वरित सर्व महापालिका आयुक्तांना आरक्षण सोडतीबाबतचे आदेश दिले आहेत. त्याबाबतचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले असून त्यानुसार ही प्रक्रिया तीस ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. आरक्षित जागांची संख्या निश्चित करून त्यास राज्य निवडणूक आयोगाची मान्यता घेण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचा कालावधी तीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर हा असेल. आरक्षण सोडतीची जाहीर सूचना आठ नोव्हेंबरला वृत्तपत्रात प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर अकरा नोव्हेंबरला आरक्षणाची सोडत काढली जाईल. आरक्षणाची सोडत काढून सोडतीचा निकाल राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेसाठी सादर केला जाईल. प्रारूप आरक्षण हरकती व सूचना मागवण्यासाठी विहित नमुन्यात प्रसिद्ध करण्याची तारीख सतरा नोव्हेंबर ही आहे. हरकती व सूचना मागवण्याची अंतिम तारीख चोवीस नोव्हेंबर ही असेल. प्रारूप आरक्षणावर प्राप्त झालेल्या हरकती व सूचनावर विचार करून संबंधित महापालिका आयुक्त अंतिम आरक्षणाबाबत पंचवीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर या कालावधीत निर्णय घेतील. तर आयोगाच्या मान्यतेनंतर दोन डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण शासन राजपत्रात प्रसिद्ध केले जाईल, असे आयोगाच्या वेळापत्रकामध्ये नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान राज्य निवडणूक आयोगाकडून आजच बत्तीस जिल्हा परिषदा व तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या मतदार याद्या अंतिम करण्यासाठी मुदतवाढ दिली आहे. आज अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार होती. त्याप्रमाणे आयोगाने दुबार मतदारांबाबत कार्यवाही करण्याचे आदेशही जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. विरोधकांनी दुबार मतदारासह मतदार यादीतील अनेक त्रुटी आयोगासमोर सादर केल्या होत्या. याच त्रुटीविरोधात एक नोव्हेंबर रोजी मुंबईत विरोधकांकडून मोर्चा काढला जाणार आहे.